नमस्कार मंडळी, मी Praveen Onkar Gaikwad. आज गणपतीचा शेवटचा दिवस, अनंत चतुर्दशी. तर आमच्या मंडळाची मिरवणुकीचं नियोजन चालू आहे. तर मी प्रवीण आणि हा माझा लहाना भाऊ वैभव गायकवाड आणि आमचे अध्यक्ष प्रशांत भाऊ दामले यांनी यावेळेस खूप चांगलं त्यांच्या कपडासारखं नेतृत्व केलेलं आहे, एकदम कडाक.
ते कार्यकर्त्यांच्या त्यांनी खजिनदार साहेब.
आणि सचिव वैभव पाटकुळे आणि हे पांडुरंग पाटकुळे नेहमी माझ्या ब्लॉगमध्ये फोनवरतीच राहतात, काय करा यांचं काही समजत नाही. आणि आमचे सिनियर काका आणि आजी आणि आमचे निखिल भाऊ.
जय श्रीराम.
आमच्याकडं दोघांकडं कोणतंच पद नाही, पण आम्ही सगळे कार्यक्रम करतो.
काय प्लॅन आहे भाऊ?
काय म्हणा, आता
काय प्लॅन आहे पुढचा आपला?
ट्रॅक्टर लागलं ना, आता आमचा ट्रॅक्टरच आहे, त्याचं डेकोरेशन करूया आणि भेटूया आमच्या सिनियरांशी, आमचे चिल्लर पल्लर पार्टी.
हा, अजून?
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया. चला गणपती मायकांवर होय आपल्या घरून. तर चला आता गणपती आज शेवटचा दिवस आपला गणपती बाप्पाला आपल्या मंडळामध्ये.
गणेश मंडळ आपल्या लाडक्या बाप्पाच्या विसर्जन सोहळ्यानिमित्त आदरणीय अतिथी विलास बापू भुमरे साहेब भेट देणार आहेत.
हे आमचे सिनियर मेंबर रितेश दादा आणि सचिन दादा. आजचा शेवटचा ब्लॉग गणपती बाप्पा सोबत.
त्यामुळे सर्व गणेश भक्त व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित.
आमची गाडी झटके मारते, पेट्रोल तर संपलं गाडीतलं.
ए भाऊ, ए भाऊ, ए भाऊ, संपलं संपलं.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. पेट्रोल संपल्यामुळं आमचे आता आम्ही पेट्रोल पंपावर जातो पटकन आणि लवकरात लवकर पेट्रोल भरून.
चलो.
बघा, हे कार्यकर्ते, कोषाध्यक्ष, सचिव आणि सदस्य हे 9 दिवस नाही आले, पण 9 दिवसाचा कसं एकदाच काढू लागले आदित्यकडून.
ये पुढे डायरेक्ट चल.
नाही जाणार लोक, शिवाय देते मला, मारतील लोक माहिती. अरे गाडी पुढे पळू राहिले, अरे लोक मारण आपल्याला. आम्ही श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाचे लोक. आता आमच्या गाडीचं पेट्रोल संपलेलं आहे, एमर्जन्सीमध्ये आम्ही आता भरतोय, पेट्रोल भरायला आलेलो आहे इथे. सचिव गाडी टाकला जोरात, सचिव गाडी काही ढोकलत नाही जोरात, त्याची ताकद संपलेली जिरली.
ये पुढे पुढे पलीकडे ये पलीकडे ये पलीकडे ये पलीकडे चल.
सचिवांची ताकद धरली आणि कोषाध्यक्ष सुद्धा गाडी ढकलते इथं.
टाक इकडे इकडे टाक.
हां, धन्यवाद, thank you so much. तुम्ही असं सबस्क्राईब करत राहा, फॉलो करा, like करा, comment करा आणि आमची जिंदगी किती झंड झालेली बघत राहा. गणपती चालू असताना आता पेट्रोल भरतोय आणि आमचे सचिव आणि मी टाकी पूर्ण ड्राय झालेली, खूप दिवसानंतर गाडी काढली आमची बुड्डी गाडी.
पाणी काय
या काका श्रीने आम्हाला खूप मदत केलेली टायमाटायमावरती.
टाइम टाइम टीम बंद
हां, टायमावरती पेट्रोल संपलं आमचं, काय सांगा तुम्ही, असंच राहतं.
आता ते तुम्ही इकडे
हां, ते काकाला काका से आहे.
YouTubeला
हा, खरं संपलं पेट्रोल त्यांचं.
हां, खरं पेट्रोल पूर्ण ड्राय पडली गाडी आपली.
ढकलत ढकलत आणली. एक घाम बघा आमचं तुम्ही.
तरी आमचं नशीब चांगलं, उतारावर गाडी बंद पडली आमची. तेवढं तरी आम्हाला गणपती बाप्पा साथ देतोय. तिकडं मिरवणूक चालू असताना आम्ही इकडे घासू लागलोय, तरी आमच्या कार्यकर्त्याचे जाणीव नाही मंडळाला. काय म्हणा हे सचिव आणि कोषाध्यक्ष आहे.
काय अध्यक्ष कोण आहे मंडळाचा?
अध्यक्ष एन्जॉय करतोय, अध्यक्ष एन्जॉय करतोय प्रशांत दामले.
अध्यक्ष नाव काय?
प्रशांत नाम आहे, हिरो आहे ना तो.
हा, अरे झाकण लावू दे ना भाऊ, पेट्रोल पळण ना आपल्या या रोडानं. रॉंग साईडने घुसाय, त्याच्या तोंडावर एक्सप्रेशन मारावी. धन्यवाद. आमचं मंडळ गल्लीत बाबा यायला पाहिजे. हा? गाडी सोडून द्या, सोडून टाकू. आणि पैसे तर आपल्याला आता आपल्याला करून मागे सीएनजी नायट्रोजन म्हणून गाडी लावून टाकू आपण.
गाडी डायरेक्ट उडत घेऊन येणार, ते पण त्यासाठी ब्लॉक करणार आहे. ब्लॉक साठी गाडी उडवणार आहे आता.
हा, गाडी उडत घेऊन चालले. हा बघा, माझ्या वडिलांची एवढी पुरातत्व विभागाची गाडी उडवायचं म्हणताय, त्यांना फाईन लावण्यात आहे.
हा.
काय म्हणाला, लय चुकीची गोष्ट आहे. कट करा, क्रॉप करा.
या आमच्या महिला मंडळ एन्जॉय करताय आणि याच्या धाबाडा बघा, यांना काही कामं नाही राहिले, एन्जॉय करायचं दिलं सोडून आणि तिला हे ला पेपर ला आणि हे लावा आणि ते लावा, काय खरं नाही. सिद्धिविनायक गणेश मंडळाला काही कामं धंदे नाही राहिले, नुसता टाइमपास टाइमपास नुसता टाइमपास.
टाइमपास नाही चालू इथं सध्या.
आणि आमचे रुसलेले इव्हेंट मॅनेजर काय म्हणतात, रुसलेले इव्हेंट मॅनेजर कोण काय म्हणतात, दरवेळेस तेच या गणपती ठरवायचं आणि पुढच्या गणपती तेच काशी करायची, हे मंडळाचा आमचा रूल बनलेला आहे. Thank you, thank you so much, thank you so much.
आणखी मन प्रसन्न आलं. आणखीन सरांचं मत.
एकदम छान.
हा सर, कसं वाटतंय तुम्हाला आमचं म्हणणं?
सिद्धिविनायक गणेश मंडळ कैलासनगरमधलं एक नंबर मंडळ आहे आपलं.
हा, आणखी
या बाबतीत कोणी टक्कर कोणी घेतली आपल्या आज तर 2 लाख रुपये पण खर्च केले मंडळासाठी, त्याच्यानंतर 4 लाख रुपये खर्च करू.
वन साइड
पण वन मॅन वन शो.
हा,
आपली गल्लीतली लढाई इतकी भारी आहे की लढाईसाठी आपण कधी लढू शकतो.
तुम्ही बघू शकता, मागं तुम्ही बघू शकता कसं वातावरण झालंय. हा, हे सगळं आमच्या श्री सिद्धिविनायक गणेश मंडळा थ्रू झालंय. हा, पुन्हा बी एक नवीन सदस्य
विशाल चोरडिया यांचं काय मत आहे यावर?
थांब. श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाचे सर्वात जुने खोड व सगळ्यात जुने एक व्यक्तिमत्व, त्यांचं तुमचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
त्यावेळेस आमच्या आमच्या लहान लहान जे आमचे संघटक आहेत, म्हणजे आमचे गणेश मंडळाचे आमचे मित्र, त्यांनी खूप हे घेतलेलं आहे यावेळेस, म्हणजे खूप पुढाकार घेऊन सगळं केलेलं आहे.
काय घेतलंय
मला वाटलं पैसे
आगमनाला पण खूप महत्वाचं त्यांनी प्लॅन करून.
आमचे श्री सिद्धिविनायक गणेश मंडळ संस्थापक अध्यक्ष सर, तुमचं काय मत आहे?
जय शिवराय.
जय शिवराय.
आणि असाच गणेश उत्सव मंडळ तुम्ही साजरा करा, आम्ही आहे तुम्हाला मदतीला, सगळं काही टेन्शन घेऊ नका.
हा हा, चालेल, धन्यवाद.
एन्जॉय करताय का नाही करताय?
एन्जॉय खूप. आपल्या कैलासनगर जे गल्ली नंबर 2चे जे मुलं आहेत खूप एन्जॉय करतात.
अच्छा, आणि तुम्ही
आम्ही पण खूप मेहनत केली, अध्यक्षांनी पण, सगळ्या कार्यकर्त्यांनी पण. दरवर्षी हा हा कोषाध्यक्षांनी खूप, हा खजिनदार त्यांनी ते आम्हाला माहित नाही.
कोषाध्यक्षांनी मदत केली की नाही? कोषाध्यक्षांनी मेहनत केली की नाही? कोण आहे खजिनदार? अरे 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 मायला मा डिसरिस्पेक्ट केलेला आहे. म्हणजे मी इंटरव्ह्यू घेताना यांना माहितीच नाही खजिनदार कोण.
अरे भाऊ, समितीच माहित नाही तर काय बोलणार सांग बरं.
अरे यार, हे असं गोष्ट आहे मायला रिस्पेक्ट डिसरिस्पेक्ट डिसरिस्पेक्ट करण्यात येतं.
अरे मला माहित नाही ना. नाही ते, अरे नाही, आम्हाला माहित नाही.
अरे जे जे जराड पाटील यांना खजिनदारच माहिती म्हणजे आम्हाला माहित नाही
अरे
अरे तो भाऊ, मला खजिनदार कधी माहित असला.
खजिनदार कोण आहे.
श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाचे मागील 2 वर्षापासून खजिनदार आमचे मोठे बंधू प्रवीण सर हे आहे.
प्रवीण भैया गायकवाड.
चालेल, धन्यवाद. तुम्हाला आता समजलेलं आहे. Next time respect.
Okay okay okay.
हे आमचे कलरफुल कार्तिक हाजबे यांनी व्हाईट ड्रेस नाही घालण्याचं रिझन विचारूया यांना.
कारण आम्ही आगमनाला नव्हतो तर आम्हाला माहित होतं हा व्हाईट ड्रेसचं हे थीम आहे तुमची यावेळेस.
काल ग्रुपमध्ये मेसेज टाकलेला निखिल डोबालेनं टाकलेला मेसेज.
नाही, आमच्याकडे व्हाईट कुर्ता, गरीब लोक आहे.
मग आम्हाला म्हणायचं आम्ही दिला असतं तुम्हाला, आम्हाला मेसेज टाकला का?
आता द्या, मग आता घालतो.
हे यांना हे द्यायचंय, तू हे घ्या, आम्ही ते देतो.
तुला बोलवत आहे तिकडे.
बरोबर. व्हिडिओ काढा.
नाही अरे नको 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 नको. ते श्याम भाऊ, श्याम भाऊकडे त्याला ड्रायव्हर
I makeup करून उभा आहे. तुमचं काय मत आहे आज, कसं आहे नियोजन?
खूप सुंदर झालेलं आहे आजचं नियोजन.
अजून एक्सप्लेन करा थोडस, सुंदर काय असतं थोडं
इंटरव्ह्यू यांचा घ्या आता.
काय एक्सप्लेन करा.
कोणाचं काय लागू लागले
इंटरव्ह्यू घ्या. वहिनी संगीत खुर्ची जिंकलेला आहे वहिनी.
कोणतं? अरे सोनू गोरे पाटील यांच्या त्यांच्या धरमपत्नी यांचा आता इंटरव्ह्यू घेऊया आपण. फॉलो मी बॉय. काय वाटतं तुम्हाला, बक्षीस भेटलं का नाही भेटलं?
अहो, माझं झालंय आता त्या दिवशी.
बक्षीस भेटलं का? बक्षीस भेटलं का?
नाही नाही, तुमचं मंडळाने काहीच दिलं नाही.
काय बक्षीस पाहिजे तुम्हाला?
तुम्ही जे द्याल ते.
अरे परवा भांडारा खाल्ला सगळं.
ए पाटकुलेकडे चला ते पाटकुले.
नाही नाही नाही, या आजीचा इंटरव्ह्यू आपण काय माहिती तुमचं यावेळेस नियोजन वरती आम्ही
अपेक्षाच्या बाहेर नियोजन झालेलं आहे. सगळं छान झालंय, चांगलं.
म्हणजे चांगलं झालं, वाईट झालं, एकदम मस्त.
अपेक्षाच्या बाहेर म्हणजे चांगलं चांगलं.
चांगलं चांगलं, क्या बात आहे. तुम्ही तर डान्स पण करून राहिले, एकदम डान्स हो जाय डान्स. अरे ना तुला तुला गेम भेटून चलो. या आमच्या सगळ्या सिनियर मेंबर पाटकुळे बाई यांना गुलाबजामुन वाटणारा बाई म्हणून थोडं ओळखलं जातं. गुलाबजामुनचा डिपार्टमेंट. तर श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाची आज मिरवणूक निघाली आहे. आज आहे शेवटचा दिवस, खूप आनंदाने आम्ही साजरा केलेला आहे. आणि आमचे हे भंडाऱ्याचे नियोजन, सुपर नियोजन करणारे सचिन पाटकुळे यांचं या गणपती महोत्सवाबद्दल आणि आजच्या नियोजनाबद्दल आणि 10 दिवस आमच्या लहान चिंगी रिंगी पोरांनी काय नियोजन केलं याचं मत त्यांच्याविषयी विचारूया आपण.
यावर्षी चांगलं, यावर्षी खूपच छान केलंय. आगमन पण खूप छान झालंय. विसर्जन होतच आमची मध्ये, याच्या पुढे चांगलं होत राहील. त्यांचे सगळे आमचे सपोर्टर आहे, आमच्या मंडळाचे लोक पण, मुलं खूप कामगिरी खूप छान प्रकारे पार पाडतात. बस छान.
धन्यवाद, धन्यवाद. आपलं मंडळ खूप आभार.
दिवस रात्र जागी राहणारा माणूस आहे. नाही नाही, अरे UCR हे आमच्या गल्लीमध्ये खूप. आणि तुला 10 दिवस तुझा कोठा कसा पूर्ण केला तू हे सांग. 10 दिवसामध्ये त्यांनी आम्हाला खूप म्हणजे खूप
एंटरटेन केलेलं आहे.
सहवास त्याचा लाभला आम्हाला. आणि दिवस रात्र हा एकाच उद्देश लागतो की दिवस रात्री हा मंडळाचा खूप कर्तबगार व्यक्ती आहे आणि हा दिवस रात्री एकाच ध्यानात असतो की माझं रात्रीचं कसं होईल. तर मग रात्रीचं कसं झालं पाहिजे दिवसाचं ते आपण याच्याकडून जाणून घेऊ. ते आमचा आशिष भाऊ त्याचं काय मत आहे ते बांधून तू 10 दिवस काय केलं? कसं तुझे 10 दिवस काय केलं? कॅमेरा समोर चालू आहे, कॅमेरा कसं चाललं 10 दिवस कसं? नाही,
गणपती बाप्पा
हा खूप खरंच काय व्यक्ती आहे, हा खूप जुना आहे आणि हा दिवस रात्र एकाच असतो. 10 दिवस कसे पार पडले? 10 दिवस कसे पार पडले?
थोडस
त्याला मंडळाने खूप सपोर्ट केला रात्रंदिवस. त्याला दोन टाइम देशभक्तीची लिक्विड दिलं त्याला. त्या लिक्विड हा एकदम तंदुरुस्त राहिला. 10 दिवस खूप काम केले.
आणि एक परेशान करण्याचं काम मंडळ केलेलं आहे.
आणि एक रात्र त्याला एक मंडळाने खूप परेशान केलं,
तरी त्यांना पोलीस कंप्लेंट केलेली नाहीये.
पण तरीही त्याने पोलीस कंप्लेंट केली नाही आमच्यावर.
धन्यवाद.
पण आता हे इतकं त्रास देतो आम्हाला.
चला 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 चला, या श्याम कोटाळे यांचा आपल्याला ब्लॉग बनवायचा होता.
खूप आभारी आम्ही जे आमचे व्हिडिओ काढताय त्यांचे नाव हा नवीन ब्लॉगर्स आहे आणि आम्ही खूप सपोर्ट करतो त्याला.
नवीन ब्लॉगर.
आणि त्याच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि like करा, comment करा, फॉलो करा.
फॉलो मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. चला, उंदीर मामा की जय. तर चला आपण आता ड्रायव्हरला भेटूया, श्याम कोटाळे यांना. Follow me, follow me. तर आमचे श्री श्याम कोटाळे हा ड्रायव्हिंग सीट वरती बसलेले आहेत. तर याचं काय मत यांचं? हो, पाटकुळे बाजूला सारखा. श्याम कोटाळे आमचे बसलेले आहेत आणि मुलं खूप जोरात एन्जॉय करतायत. तर श्याम कोटाळे यांचं मत बांधून घ्या.
आमचं अजून नक्की नाही आम्हाला कुठे जायचंय. आम्हाला एक सारथीची खास गरज आहे, त्याकरता मी सारथी म्हणून मी इथं आलेलो आहे. आता मी सगळ्यांना रस्ता दाखवणार आहे कुठे जायचं आपल्याला, कसं जायचंय. सगळ्यांचा सारथी मी बसणार आहे. धन्यवाद.
तर यांचा अजून नक्कीच नाहीये की आपल्याला गणपती कुठे बुडवायचा आहे. हे याला म्हणतात श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाचा राडा आहे. आणि आमचे ज्ञानेश्वर पाटकुले नुसते फोटो काढायचे. कोणाची इज्जत आहे इथे? बघा कशी माहिती, एक नंबर.
फक्त माझ्या एकट्यांची सोडून सगळ्यांची इज्जत नाही, कोणाची इज्जत नाही.
मला तर नाही, तुमचं काय मत?
मला पण नाही.
मला मंडळाकडनं किती इज्जत दिली जाते याच्यावरती तुमचं काय मत?
माईक मध्ये, माईक मध्ये.
जो आमच्या मंडळाकडून जे कार्यकर्त्यांना इज्जत झाल्या दिल्या जाते ती आहे एवढीशी, आणि जे काम करायला जातं ते आहे एवढं मोठं. तर जे काम त्याच्या ऐक ना, त्याचे जेवढं मोठं काम आहे ते मंडळाचं कोणीच नाही करत, पण एवढीशी इज्जत घ्यायला सगळे जण येतात.
आणि ते नाही करत
समजतंय तुम्हाला?
व्हिडिओ बघून रितेश कोठारे साहेब पळू लागले.
हमारे मंडल का सपोर्टर है Krishna Hajabe.
चला चला चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
आणि वैभव ते पण गणपती बुडवायला चालले. त्यांनी आमचा गणपती घातलाय आणि आम्ही त्यांचा गणपती घातलेला आहे. बघा बारिश का. चला आमचे बाप्पा चालले आज त्यांच्या गावा. आमच्या वहिनी साहेब गाडी चालवते. चाललो आम्ही गणपतीला शेवटचा निरोप. चला आपण आता विसर्जनाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. छत्रपती संभाजीनगरच्या भरपूर मूर्ती इथंच विसर्जित होतात. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. त्या घरच्या गणपतीचं विसर्जन करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. हे आमच्या वहिनी साहेब. दमन दमन पाय सटकन. चलो जाओ जाओ, दम दम से जाओ. किसको बाजू को?
चला, सोडून द्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला मंडळी, आपल्या गणपतीचं विसर्जन झालेलं आहे घरच्या. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. Stay tune. Subscribe करो, फॉलो करो, like करो, comment करो.